नमस्कार मित्रो, आपण बघतोय भूसंपादनाची सिरीज. भूसंपादनाचे दोन कायदे आहेत. एक आहे अठराशे चौऱ्याण्णवचा जुना कायदा आणि दुसरा आहे दोन हजार तेराचा नवीन कायदा जो एक एक दोन हजार चौदा पासून लागू झाला. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की शासन किंवा स्थानिक प्रशासन संस्था आहे किंवा मनपा आहे, तुमची जमीन एखाद्या पब्लिक पर्पजसाठी भूसंपादित करत असेल आणि त्या केसमध्ये हे जे काही भूसंपादन होत आहे याच्यामध्ये तुमची अत्यंत महत्वाची मोक्यावरची जागा जात असेल आणि या केसमध्ये तुमच्याकडे समजा असं पर्याय आहे की सेम प्रोजेक्टसाठी तुम्ही शासनाला किंवा मनपाला अल्टरनेटिव्ह जागा देऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे अजून एक दुसरी जमीन आहे त्याच आसपास एरियात, जी पर्यायी जमीन म्हणून तुम्ही शासनाला किंवा मनपाला देऊ शकता. तर या केसमध्ये शासनाचा किंवा मनपाचा जो काही प्रोजेक्ट आहे ज्याच्यासाठी हे संपादन होणार आहे त्या प्रोजेक्टला पुरेल एवढी जमीन तुमच्याकडे अल्टरनेटिव्ह जमीन आहे तर तुम्ही शासनाला किंवा मनपाला पत्र लिहून रिक्वेस्ट करू शकता की तुम्ही अमुक अमुक कामासाठी, आता अमुक अमुक काम म्हणजे काय, हे मनपा किंवा शासन संपादन कशासाठी करतं, एकतर रस्त्यासाठी करतं किंवा पब्लिक पर्पजसाठी, म्हणजे जसं काही पाण्याची टाकी बांधायची आहे, एखादं हॉस्पिटल बांधायचं आहे, प्ले ग्राउंड बांधायचं आहे, गार्डन करायचं आहे किंवा अजून कुठलं पब्लिक पर्पज आहे याच्यासाठी समजा तुमच्या जमिनीवर भूसंपादन टाकलेलं आहे तर तुम्ही हा प्रोजेक्ट होईल एवढी पुरेशी माझी दुसरीकडे एक जमीन आहे, तुम्ही तिथे संपादन करावं आणि ही जी जमीन आहे ही मला फ्री करावी, मोकळी करावी असं रिक्वेस्ट टाकू शकता. त्याच्यानंतरही हे मनपा किंवा शासन जर ऐकत नसेल आणि अवॉर्ड डिक्लेअर केला असेल तर तुम्ही जे रिक्वेस्ट केलात ना आधी ते लिखित पाहिजे. हे सगळे कागदपत्र घेऊन तुम्ही हायकोर्टात जाऊ शकता आणि कोर्टाला सांगू शकता की शासनाचं किंवा मनपाचं अमुक अमुक प्रोजेक्ट आहे, त्यांना एवढी जमीन लागणार आहे, त्यांनी माझी अमुक अमुक मोक्यावरची जमीन जी आहे भूसंपादनासाठी घेतलेली आहे, ही जमीन भूसंपादनातून डिलीट करावी, मोकळी करावी आणि पर्यायी तेवढीच जमीन ज्याच्यावर यांचा हा जो संबंधित प्रोजेक्ट आहे हा होऊ शकतो, सफिशियंट जमीन तेवढी माझ्याकडे आहे, मी पर्यायी जमीन देतो, असं जर कोर्टात तुम्ही प्लीडिंग केलात तर कायदा असं म्हणतो की ही मनपा किंवा जे शासन आहे यांनी लोकहितार्थ जे काही प्रोजेक्ट करायचं आहे ते करताना जमीन मालक जर पुरेशी पर्यायी जमीन देत असेल तर शासनाने किंवा मनपाने ही पर्यायी जमीन स्वीकारावी आणि जमीन मालकाची मोक्यावरची जी जमीन आहे ती रिलीज करावी किंवा भूसंपादनाच्या त्या अवॉर्डमधून डिलीट करावी, रिमोट रिमूव्ह करावी, अशा पद्धतीचं जजमेंट आलेलं आहे. ही कायदेशीर तरतूद आहे. त्यामुळे मित्रो, जर शासन किंवा मनपा तुमची एखादी मोक्याच्या जागेवरची जमीन पब्लिक पर्पजसाठी भूसंपादित करत असेल, त्या केसमध्ये तुमच्याकडे मनपाला किंवा शासनाला सेम प्रोजेक्टसाठी देण्यासाठी अल्टरनेटिव्ह जमीन अवेलेबल असेल तर घाबरायचं कारण नाही. तुम्ही तुमची मोक्यावरची जमीन वाचवू शकता, पण ते वाचवण्यासाठी पर्यायी जमीन मात्र तुम्हाला द्यावी लागेल. असं जर काही तुमच्याकडे सोय असेल किंवा तुमची केस समजा अशा पद्धतीची असेल तर तुम्ही हे पर्याय वापरू शकता. अल्टरनेटिव्ह जमीन देऊन तुमची मोक्यावरची जमीन वाचवू शकता. त्या अनुषंगाने काही जजमेंट आहे का? हो, जजमेंट आहे. जजमेंटचे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते वाचून घ्या. आता दोन सूचना. थेट फोन करायचा नाही, अजिबात करायचा नाही. खूप महत्वाचं काम असेल तर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप टाका आणि केसचे डिटेल्स लिहा. तुमच्या केसमध्ये मेरिट असेल तर आम्ही तुम्हाला सल्ला देऊ. आणि दुसरं, वैयक्तिक सल्ला मोफत नाही, त्यासाठी फीज लागू आहे. बाय.